नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आता येऊ घातलेल्या तलाठी भरतीसाठी वेगवेगळी सिरीज आपण सुरू केलेली आहे. त्याची शैक्षणिक अर्हता काय आहे, कोणत्या गोष्टींची आवश्यकता तलाठी भरतीसाठी असते, कोणती पुस्तकं त्याच्यासाठी वाचली पाहिजे, ती स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे, यावर आपण वेगवेगळे लेक्चर घेत असतो. आता त्याच कडीचा एक भाग म्हणून आज आपण तलाठी भरतीसाठी आवश्यक असणारी जी कागदपत्रे आहेत याच्यावर चर्चा करणार आहोत. बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मनात शंका असते की मी या कॅटेगरीत आहे तर मला कोणती कागदपत्र देणं आवश्यक आहे, त्याचं आज आपण काय करू, चर्चा करू. त्याचबरोबर आपण आपल्या इन्फिनिटीच्या यूट्यूब चॅनलवर या वर्षभरात ज्या सरळ सेवेच्या परीक्षा होणार आहेत याच्यासाठी PYQ सिरीजसुद्धा काय केलेली आहे, सुरू केलेली आहे. तुम्ही ते नियमित बघतच असाल. थोडक्यामध्ये तलाठी भरती पदासाठी आवश्यक कागदपत्र कोणती त्याची चर्चा करू. बघा काय म्हणलेलं आहे त्यांनी, प्रोफाईलद्वारे विविध दाव्यांच्या अनुषंगाने परीक्षा करता अर्ज करताना 1 खेळाडू, 2 दिव्यांग, 3 माजी सैनिक, 4 अनाथ तसेच प्रकल्पग्रस्त, 5, 6 भूकंपग्रस्त आणि 7 पदवीधर अंशकालीन कर्मचारी आरक्षणाचा दावा करणाऱ्या उमेदवारांनी आवश्यक कागदपत्रे PDF फाईलद्वारे फॉर्मॅटमध्ये संलग्न म्हणजे अपलोड करावी लागणार आहेत. आणि 2 विविध सामाजिक व समांतर आरक्षणाचा दावा करणाऱ्या उमेदवारांची पात्रता आजमावल्यानंतर उमेदवार जाहिरातीनुसार पात्र ठरल्यास अर्ज करताना खालील कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे अपलोड करणं काय आहे, गरजेचं आहे. आता त्यांनी जवळपास 18 ते 19 प्रकारची कागदपत्र, आता हे एका व्यक्तीला सगळी नाही जोडायची, अर्थात तुम्ही कोणत्या गटातून येत आहे त्यासाठी ते महत्त्वाचं आहे. आता पहिला मुद्दा बघूयात मित्रांनो. त्यांनी म्हणलेलं आहे अर्जावरील नावाचा पुरावा. ठीक आहे, तुम्ही जो अर्ज भरताय तेच नाव योग्य आहे का आणि त्याचा पुरावा कुठला पाहिजे, SSCचा किंवा तत्सम शैक्षणिक अर्हता. ज्यावेळेस 10वीचा निकाल लागतो त्यावेळेस तुम्हाला बोर्ड सर्टिफिकेटसुद्धा मिळतं, मार्कशीटसुद्धा मिळते, त्याच्यावर असणारं तुमचं नाव हा तुमचा नावाचा पुरावा आहे. वयाचा पुरावासुद्धा त्यावर तुमचं वय नोंदवलेलं आहे, ते फार महत्त्वाचं आहे बरं का. 10वी आणि 12वीचे जे बोर्ड सर्टिफिकेट आहेत ती फार महत्त्वाची आहेत आणि त्याच्यावर जे तुमची जन्मतारीख दिलेली असते ती ग्राह्य धरली जाते, तो वयाचा पुरावा मानला जात असतो. पुढं शैक्षणिक अर्हता इत्यादींचा पुरावा, जर एका तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर त्याचं युनिव्हर्सिटीचं सर्टिफिकेट असतं, तो पुरावा गरजेचा आहे. जर मग हे तुम्ही पाहून घ्या, हे गरजेचं आहे, तुम्हाला आवश्यक असतं. जर तुम्ही सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असाल तर त्याचा पुरावा, ते प्रमाणपत्र तुमच्याजवळ असायला पाहिजे. त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याचा पुरावा, इकॉनॉमिकली वीकर सेक्शन ज्याला आपण म्हणतो त्याचा पुरावा जर तुम्ही त्या आरक्षणात जाण्याचा विचार करताय तर ते तुमच्याजवळ असलं पाहिजे. ठीक आहे. तसंच अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र.
OBCसाठी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र महत्त्वाचं आहे आणि त्यांनी त्या जाहिरातीमध्ये जे सांगितलेलं आहे त्या जाहिरातीनुसार तुम्हाला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट जोडावं लागेल. पात्र दिव्यांग व्यक्ती तो दिव्यांग आहे याचा पुरावा दिला पाहिजे. आजकाल बरेच फसवणारी लोक समोर यायला लागलेली आहेत. म्हणजे ही तर बोलतो आपण तलाट्याबद्दल, IAS होऊन लोकांनी फसवलेलं आहे. तर मग आता ते फार स्ट्रिक्ट झालेलं आहे. आत्ताच महाराष्ट्रातल्या एका कलेक्टरवर चौकशी बसलेली आहे, दिव्यांग असल्याचा खोटा पुरावा दिला, प्रमाणपत्र दिलं असं म्हणतात. आत्ता महाराष्ट्रात असणाऱ्या म्हणतोय बरं का, जे बाहेर पडलेत मी त्यांच्याबद्दल बोलत नाही आहे. त्याचबरोबर पात्र माजी सैनिक असल्याचा पुरावा. आपण म्हणतोय की जे माजी सैनिक आहेत त्यांना सुद्धा तिथं आरक्षण आहे, त्यांना विशेष सवलत आहे, परंतु तुम्ही माजी सैनिक आहात हा पुरावा तुमच्याजवळ असला पाहिजे, बरोबर. त्याचबरोबर खेळाडू आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा. बरं, नॅशनलला मेडल आहे पण नुसतं मेडल असून चालत नाही, तर तुम्हाला जिल्हा क्रीडा अधिकाऱ्याकडून ते तसा पुरावा घ्यावा लागतो, प्रमाणपत्र घ्यावं लागतं. जर तुम्ही त्यात जात असाल, तुमच्याजवळ ते सर्टिफिकेट असेल मित्रांनो, जर तुम्ही नॅशनल खेळला असाल किंवा तुम्हाला त्याचा फायदा उचलायचा असेल तर तसं सर्टिफिकेट असायला हवं. त्याचबरोबर अनाथ लोकांसाठी महाराष्ट्र सरकार आरक्षण देत असतं. दुर्दैवानं ज्यांना आई वडील नसतात तर त्या अनाथ मुलांसाठी, मुलींसाठी वेगळं रिझर्वेशन आहे, तर त्याचा पुरावा तुमच्याजवळ असला पाहिजे. हा 10वा मुद्दा आहे, समजून घ्या. हा एकूण आत्तापर्यंत आपण हे 10 मुद्दे पाहिले, त्याच्या पुढचे कोणते मुद्दे आहेत ते समजून घ्या मित्रांनो. प्रकल्पग्रस्त आरक्षणासाठी पात्र असल्यास त्याचा पुरावा पाहिजे. अनेक वेगवेगळ्या प्रकल्पामुळं काय होतं, भूमीचं संपादन केलं जातं, गाव उठतं तिथून, तर अशा लोकांना सुद्धा आरक्षण मिळतं. त्याच्यानंतर भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्तामध्ये एखादं धरण येऊ शकतं. भूकंपग्रस्त जसं आपण म्हणतो की महाराष्ट्रामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये किल्लारीला भूकंप झालता, तर भूकंपग्रस्त असल्याचा पुरावा तुमच्याजवळ असला असेल तर तुम्हाला त्या आरक्षणाचा फायदा घेतो. अनेक विद्यार्थ्यांनी घेतलेला सुद्धा आहे, वेगवेगळ्या पदांवर सुद्धा ते विद्यार्थी काम करतायत. ठीक. अंशकालीन पदवीधर कर्मचारी आरक्षणासाठी ते तुमच्याजवळ प्रमाणपत्र असलं पाहिजे. आता बऱ्याच वेळा असं होतं की 10वीच्या परीक्षेमध्ये तुमचं जे नाव आहे त्यामध्ये काहीतरी स्पेलिंग मिस्टेक होऊन गेलेली आहे आणि तिथं त्या सर्टिफिकेटवर चुकीचं ते छापून आलेलं आहे, तर मग त्यावेळेस तुम्ही अफिडेविट करून ते नाव बदलता, बरोबर. तर मग त्याचा सुद्धा पुरावा पाहिजे. SSC नावात बदल झाल्याचा पुरावा, म्हणजे SSCच्या परीक्षेमध्ये जो तुमचं हे आलेलं आहे, आपण म्हणूयात की ते नाव चुकलेलं आहे, तुमचं नाव असेल, वडिलांचं असेल किंवा आडनाव, मग ते तुम्ही नंतर दुरुस्त करून घेतलं असेल तर त्याचा पण पुरावा तुम्हाला लागणार आहे. हे कागदपत्र फार महत्त्वाचे आहेत. बऱ्याच लोकांना बरेचसे प्रश्न पडतात. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या ह्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला आज मिळेल मित्रांनो. पुढं अराखीव महिला असतील, मागासवर्गीय, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर कर्मचारी, आरक्षणाचा दावा असल्यास अधिवासाचा प्रमाणपत्र असलं पाहिजे. तुमच्याजवळ डोमेसाईल सर्टिफिकेट असलं पाहिजे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, डोमेसाईल सर्टिफिकेट असायला पाहिजे. त्याचबरोबर मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा तुमच्याजवळ. आता ते कशातून कळतो मराठी भाषेचं ज्ञान? तुमच्या SSCच्या याच्यामध्ये मराठी तुम्ही पास झालेला असता, 12वीचा जर तुम्ही BA BComला असाल तर मराठी म्हणजेच तुम्हाला मराठी भाषेचं काय आहे, ज्ञान आहे. नाही सर आम्ही 12वीनंतर सायन्स होतो पण 10वीला तर मराठी होतं ना, तर तो तुमच्याजवळ पुरावा असला पाहिजे. त्यानंतर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र तुमच्याजवळ असेल आणि जर तुम्ही अनुभवावर दावा सांगत असाल तर अनुभवाचे सुद्धा प्रमाणपत्र तुमच्याजवळ असायला हवं. मित्रांनो, एकूण 18 वेगवेगळी प्रमाणपत्र आहेत. जसं मी मगाशी नोंदवल्याप्रमाणे एकाच व्यक्तीला सगळी प्रमाणपत्र द्यायची नाही. तुम्ही कशात येतात, अनाथ असाल तर ते कागदपत्र असलं पाहिजे, त्यात 10वीचं असलं पाहिजे, मग त्या सगळ्या गोष्टी त्यात येणार. डोमेसाईल तुम्हाला ते आवश्यक आहे. ही कागदपत्र मित्रांनो आपल्या परीक्षेसाठी फार महत्त्वाची असतात. इन्फिनिटी अशाच माध्यमातून तुम्हाला परीक्षेसाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी आपण सांगत असतो. ही तर वेब ज्याला आपण म्हणतोय की सिरीज ही तर काय आहे, सुरूच आहे, परंतु त्याचबरोबर PYQचं सेशनसुद्धा सुरू आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही जर तुम्हाला आपण म्हणतो की सरळ सेवेतून कोणती पदवी पद मिळवायचं आहे, तुम्हाला तलाठी व्हायचं आहे, तर मित्रांनो इन्फिनिटीजवळ ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आहे, ज्याच्यामध्ये तलाठी भरतीला जे सांगितलं जातं, मराठी 25 बरोबर, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे सगळे परीक्षेला आवश्यक असणारे घटक आपण पूर्ण करून घेत असतो. आणि याची फी केवळ आणि केवळ आणि केवळ 999 रुपये फी आहे आणि याची व्हॅलिडिटी ही 1 वर्षाची आहे. आपण PDF स्वरूपात नोट्स देत असतो, आपण स्ट्रिक्टली एक्झाम ओरिएंटेडच अभ्यास करून घेत असतो आणि हे 1 वर्षाच्या याच्यामध्ये तुम्हाला अनलिमिटेड टाईम वॉच टाईम आहे. तुम्ही कितीही वेळेस वर्षभरात हे लेक्चर पाहू शकता. तर नक्कीच या संधीचा फायदा घ्या आणि यावर्षी येऊ घातलेल्या म्हणजे ती सप्टेंबरनंतर जाहिरात येईल त्यावेळेस जी परीक्षा होईल तेव्हा तुम्ही त्याला प्रिपेअर्ड असलं पाहिजे. आजच्यासाठी थांबूयात. धन्यवाद, तुम्हाला शुभेच्छा.